नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शेतकरी कार्ड कसे डाउनलोड करायचे याची सविस्तर माहिती आपण येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्ही गुगलवरती यायचे आहे आणि mhfragristack.gov.in या वेबसाईटवरती यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारची वेबसाईट ही दिसणार आहे. इथे तुम्हाला log in as official सोडून तुम्हाला फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला असेल तो इथं टाकायचा आहे, म्हणजे जो तुम्ही शेतकरी कार्ड काढताना. त्यानंतर जर तुम्हाला पासवर्ड नसेल तर फॉरगेट पासवर्ड करून तुम्ही एक तुमचा नवीन पासवर्ड हा सेट करून घ्यायचा आहे. तर आपण इथं अगोदरच पासवर्ड हा सेट केलेला आहे. त्यानंतर इथं जो कॅप्चा दिसत असेल तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता लॉग इन हे तुम्ही सक्सेसफुली झालेला आहात. त्यानंतर तुम्हाला इथं प्रोफाईलच्या बाजूला 3 लाईन दिसत असतील त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला चेक एनरोलमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जर अप्रुव्हल असेल तर अप्रुव्हल येणार आहे आणि जर पेंडिंग असेल तर पेंडिंग. आणि त्यानंतर तुम्हाला इथं माय इन्फॉर्मेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्ही PDF ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर जनरेट अन्नदाता कार्ड म्हणजे मित्रांनो हे जाता तुमचे शेतकरी कार्ड हे येणार आहे. तर हे जनरेट अन्नदाता कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथं जी तुमची माहिती आहे ती सिलेक्ट करायची आहे. मित्रांनो, याचे काम हे सध्या सुरू आहे. थोड्या दिवसात लगेचच हे जनरेट अन्नदाता कार्ड हे ऑप्शन काम चालू करणार आहे. तर त्यानंतर तुम्ही कार्ड हे जनरेट करू शकणार आहात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे अन्नदाता कार्ड म्हणजे farmer ID card हे डाउनलोड करू शकणार आहात. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी नक्की तुम्ही आपल्या गावित टेक्निकल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.